नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत म्हणजे ट्रेंडिंग स्लीव्ज डिझाईन. तर त्याच डिझाईनचा आज आता मेजरमेंट सांगते तुम्हाला. खूप वेळ न घालवता आपण व्हिडिओ पाहूयात. तर स्लीव्ज बनवायचे आहे. तर ही साडीची बॉर्डर आहे, किनार. तर ही बघा, पहिले आपल्याला हे काढायचे आहे, नॉर्मल स्लीव्ज काढून घ्यायचे आहे. जे तुमचं जे मेजरमेंट असेल त्याप्रमाणे. तर आपण पफ स्लीव्ज बनवणार आहोत, फुगाबाही म्हणा. तर हे बघा, उंची मला तयार 10 इंचाची हवे, तर मी 11 केले, म्हणजे शिलाई मार्जिन वगैरे सोडून वरती शिलाई जाईल, इथे फोल्डमध्ये शिलाई जाईल. तर पूर्ण 11 घेतले मी. डाऊन केले 3.5वर. तर 3.5वर हा बघा सेप देऊन घेतला आहे मी. हे बघा, इथे पाहू शकता, हे बघा, ही लाईन दिसते ती 3.5वर डाऊन केलेला आहे. 9.75 इंचाची घडी घ्यायची आहे. तर आता इथे घडी थोडी जास्त झाली तरी काही हरकत नाही, कारण आपलं पप येणारच आहेत, म्हणजे प्लेट्स टाकायला. तर आता ही उंची झाली. तर आता आपल्याला बॉर्डर किती इंचाची आहे ती पाहायची आहे. तुमची बॉर्डर किती इंचाची आहे ती मोजायची आहे. तर ही बघा, ही माझी बॉर्डर आहे, म्हणजे किनार काट म्हणतो आपण, तर 5.5 इंचाचा आहे. हे बघा, तर ही मी पूर्णच ठेवणार आहे. हे काट एवढं 5.5 इंचाचं आहे. तर आता आपल्याला 5.5 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. तर 5.5 इंचावर मार्किंग करते. तर 5.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे. तर आता इथे कट म्हणजे एक लाईन करून कट करायचं आहे. तर आता आणि इथे सेप द्यायचा आहे बाहीचा. तुमची जे बाहीचं मेजरमेंट असेल ते टाका आणि त्याप्रमाणे इथे सेप द्या. तर हे 32 साईजसाठी बनवते मी. तर आता इथे कट करून घ्यायचं आहे. तर हे कटिंग झालेलं आहे. तर ही आपली नॉर्मल बाही झाली. तर आता हे बाजूला ठेवते. तर आता अस्तरवर पाहूयात कटिंग. तर हे अस्तर घेतलंय मी. हे बघा, तर आता हे नॉर्मल बाहीचं कटिंग आहे. तर इथे आपल्याला 1.5 इंच वाढवायचं आहे. दीड दीड इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे.
तर हे पहा, इथे 1.5 इंच एक्स्ट्रा मार्जिन ठेवलेलं आहे, कारण आपण प्लेट्स म्हणजे चुन्या घेतो तेव्हा ही म्हणजे बाहीची उंची कमी होते, म्हणून हे एक्स्ट्रा वाढवायचं आहे. तर आता हे मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि इकडे तुम्हाला प्लेट हे बघा, इथे बाही ठेवले मी, तर एकाच बाहीचं कटिंग करते, एक साथ दोन्ही बाहीचं सुद्धा होऊ शकतं, म्हणजे डबल अस्तर ठेवून. तर हे 2 फोल्ड आहे, तर दोन बाहीसाठी 4 फोल्ड ठेवायचं आहे. तर हे बघा, ह्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इकडे प्लेट्ससाठी तुम्हाला पाहिजे तितकं कापड तुम्ही कापड असेल त्याप्रमाणे तुम्ही मॅनेज करू शकताय. म्हणजे जास्त प्लेट्स हव्या तर तुम्ही 6 इंच 5 इंच इतकं मार्जिन इकडे ठेवू शकताय. आणि कमी प्लेट्स हव्या असतील, कमी फुगे हवे असतील तर 4 4.5 इंचाचं सुद्धा मार्किंग ठेवू शकताय. तर आता हे पहा, हे असं मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे जे आपण पेपरवर जे नॉर्मल बाही केले ती, आणि त्याच पद्धतीने इकडे पुढे हे एक्स्ट्राचं वाढवायचं आहे. तर आता जेव्हा आपण प्लेट्स टाकून ह्याच्या मेजरमेंटप्रमाणे कमी करू तेव्हा हा शेप आपोआप येतो. तर हे बघा, 1.5 इंचाचं वाढवलेलं आहे. तर हे एक्स्ट्राचं झालं म्हणजे वाढीव वगैरे. तर आता मी हे कट करते. तर आता हे ह्याचं कटिंग झालं की मेन कापडावर कटिंग करायचं आहे. तर कापड खूप लागतं, आधी कापड पाहायचं आहे किती कापड आहे आपल्याकडे शिल्लक त्याप्रमाणे. तर आता हे मेन कापड आहे, हे बघा. तर ह्यावर सुद्धा अस्तरचं कापड ठेवून घ्यायचं आहे आणि कटिंग करून घ्यायचं आहे. तर हे पहा, बाहीची घडी पाहू शकता किती रुंद आहे ती. तर आता हे अस्तर मेन कापडाला अटॅच करून घ्यायचं आहे, चारही साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. तर शिलाई मारते. आणि ही बॉर्डर आहे म्हणजे काट आहे, तर काटाची जी साईज आहे त्याच प्रमाणात म्हणजे त्याच लांबी रुंदीचं अस्तरचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर हे बघा, त्याचं अस्तर आणि हे बॉर्डर दोन्ही कटिंग करून घेतलेलं आहे. तर आता हे मी जोडून घेते आणि मग दाखवते. तर हे पहा, इथे आता प्लेट्स म्हणजे एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलं आहे मी, म्हणजे अस्तर अटॅच झाल्यावर हे बघा अस्तर अटॅच करून घेतलेलं आहे. तर 4.5 इंचावर मार्किंग करते, इथे सुद्धा 4.5 पावणे 5वर करूया. तर ह्या साईडला सुद्धा त्याचप्रमाणे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि प्लेट्स टाकायच्या आहेत म्हणजे चुन्या. तर दोन्ही साईडला हे बघा मार्किंग झालेलं आहे, हे बघा. तर आता आपण सुरुवात करूया. छोटे छोटे बारीक प्लेट्स टाकायचे आहेत.
तर हे बघा अशा छोट्या छोट्या, हे बघा छोट्या छोट्या प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. एका वेळेला 2 2 3 3 टाकून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला हाताने टाकता येत असेल हातानेच टाका. तर मी ही छोटी कैची घेतले किंवा स्क्रूड्रायव्हर छोटा, त्याने पटपट टाकता येतात. हे बघा 5 5 6 6. तर खूप सुंदर दिसते ही बाही. म्हणजे पैठणी किंवा पेशवाई पैठणी किंवा काठाच्या साड्या, त्याच्यामध्ये ही डिझाईन खूप आजकाल चालले, ट्रेंडमध्ये आहे. तर हे पहा बॉटमच्या साईडच्या प्लेट्स टाकून झालेले आहेत, म्हणजे आपलं बॉर्डर अटॅच होते ते त्या टाकून आता ह्या साईडच्या सुद्धा प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे मार्किंग आहे, तर तिथून हे बघा ह्या साईडला आहे, हे बघा ह्यांची दिशा ह्या साईडला आहे, तशाच त्याच पद्धतीने इथे सुद्धा हे बघा ही प्लेट ह्या साईडला आहे, तर इकडच्या सुद्धा त्याच पद्धतीने टाकून घ्यायच्या आहेत. इथे मार्किंग आहे, तर याच पद्धतीने छोट्या छोट्या टाकून घ्यायच्या आहेत. हे बघा तर आता समोरून टाकायच्या असल्या की पटपट टाकता येतात स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने किंवा कैचीच्या कशाने. तर हे बघा अशा प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. इथपर्यंत मार्किंग आहे तिथपर्यंत. तर हे पहा प्लेट्स होत आलेत पूर्ण. तर हे पहा खूप सुंदर आल्यात. तर हे बघा चुन्या टाकून झाल्यावर हे बघा असं उभं राहिलं पाहिजे, तर खूप छान पफ येतो आणि लुकसुद्धा खूप छान येतो. तर खूप सुंदर आलेले आहेत, वेअर केल्यावर खूपच छान वाटतात. तर आता आपल्याला जे आपण नॉर्मल बाही काढली होती, कटिंग केलं होतं, ती ठेवून ह्याचं मेजर बघायचं आहे.
तर ही आपली नॉर्मल बाही जी आपण कटिंग केलं होतं ती, तर हे बघा तिच्या ह्याने मेजर करायचं आहे, म्हणजे बाही बरोबर आहे ना, कमी जास्त थोडी कमी पडत असेल तर एक प्लेट्स कमी करायची आहे. तर मला थोडीशी कमी वाटते तर एक चुनी आपण काढू शकतो. तुमची पण कमी पडत असेल तर एक प्लेट कमी करायची आहे. हे बघा, तर एक मी लूज केली, दोन्ही साईडने करायची, म्हणजे जी आपली मेजरची आहे तेवढीच होईल. तर आता मोजताना हे बघा इथे पफचा हे असतो, त्यामुळे ही अशी स्ट्रेट मोजायची आहे. हे बघा अशी न ठेवता अशी मोजायची आहे. हे बघा, तर आता हे एक्स्ट्राचं असेल ते कट करायचं, एक्स्ट्राचं मार्जिन कट करून घ्यायचं. तर हे पहा इथे मार्किंग करून घेतलेलं आहे, हे एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. तर हे बाजूला ठेवते, हे कट करते. आता ही बॉर्डर आहे म्हणजे काट आहे, तर आपला म्हणजे दंडघेर आहे, म्हणजे जे आपण नॉर्मल स्लीव्ज होती ती कटिंग करून जो पार्ट उरला त्याच्या मेजरची ही बॉर्डर आहे आणि त्याच मेजरचा अस्तर आहे, मगाशी दाखवलं. तर आता ते आपल्याला अटॅच करून घ्यायचं आहे. तर अस्तर खाली ठेवते, हे बघा बॉर्डरवरती ठेवते, म्हणजे हे बघा इथे मार्जिन ठेवलं आहे शिलाईसाठी. हे बघा, तर ही बाजू येईल ती आपली दंडघेराची बाजू येईल, म्हणजे ही साईड येईल ती दंडघेराची आणि ही बाजू आहे ती आपली ह्या स्लीव्जला अटॅच होईल. तर आता ही बघा अशी शिलाई मारून घेते, अशी स्ट्रेट शिलाई मारून घेते आणि शिलाई मारली की पुन्हा दाब शिलाई मारून घ्यायची. तर हे पहा अस्तर अटॅच झालेलं आहे. अस्तर अटॅच केल्यावर हे बघा अस्तर जोडून घेतल्यावर इथे दाब शिलाई मारून घेतले, तर एक बॉर्डर अटॅच एका साईडने झालेली आहे. तर आता हा पीस असाच ठेवायचा आहे, म्हणजे ह्याचा सेंटर बघायचा आहे. तर हा पहा हा सेंटर आहे. तर आता सेंटरच्या इथं मार्क केलेला आहे, बघा इथे मार्किंग केले, हा सेंटर आहे, हा सुद्धा सेंटर आहे म्हणजे अस्तरचा. तर दोन्ही साईडचा सेंटर भेटला. आता ही स्लीव्ज घेतली बाही, ही बघा, तर हिचा सुद्धा सेंटर करते.
म्हणजे जी बॉर्डर लावायची आहे ती साईड. तर आता हे बघा ह्या सेंटरवर हे बघा हे उलटा आहे अस्तरची साईड आणि ही सरळ साईड आहे. म्हणजे हा बॉटल ग्रीन आहे म्हणून थोडासा काळपट वाटतो आणि अस्तर आणि हे सेमच वाटतं, लगेच लक्षात येत नाही. तर हा सेंटर, ही सरळ साईड आहे, ही अस्तरची आहे. तर हे बघा ह्या सेंटरवर मी हा सेंटर ठेवते. हे बघा हा ह्या सेंटरवर हा सेंटर ठेवते आणि हे बघा असं दोन्ही एकसाथ जर शिलाई नाही मारता आली तुम्हाला तर आधी ही शिलाई करून घ्या. ही शिलाई झाल्यावर मग अस्तर असं टाका आणि मग शिलाई करून घ्या, कारण मग कवर शिलाई होते आणि फिनिशिंगसुद्धा खूप छान येते. तर हे बघा तिन्हीचे सेंटर एकमेकांवर ठेवून घ्यायचे आहेत. हा सेंटर, हा सेंटर आणि हा अस्तरचा सेंटर, म्हणजे अजिबात बाही इकडे तिकडे होणार नाही, मेजरमेंट चुकणार नाही. जर डायरेक्ट जमत नसलं तर तुम्ही आधी ही करून घ्या आणि नंतर मग अस्तर अटॅच करा किंवा टाचणी पिन लावून घ्या. आधी सेट करून घ्या व्यवस्थित. हे बघा, तर आधी सेट करून घेतलं तर इकडे तिकडे होणार नाही. तर हे पहा मी सेट करून घेतले. इथे दोन टाचण्या लावल्यात, एक सेंटरला लावले, एक इथे लावले. आणि हे बघा अस्तर आहे खाली, ही आपली स्लीव्ज आहे आणि ही बॉर्डर आहे. म्हणजे ह्या साईडने शिलाई मारली की आपल्याला समजतं डिझाईन कुठपर्यंत राहते आणि शिलाई कुठपर्यंत यायला पाहिजे. म्हणून मी म्हणजे ह्या साईडने शिलाई मारते. तर अशी स्ट्रेट शिलाई करून घेते. तर ही पहा, तर इथून शिलाई केली आहे ही बघा, आणि ही डिझाईन आपली तशीच राहते. आणि ह्या साईडने शिलाई मारली तर डिझाईन आपली शिलाई जाऊ शकते, म्हणून ह्या साईडने मारायची आहे. तर हे पहा म्हणजे अटॅच झालेले आहे बॉर्डर आपली. तर आता ही सरळ करायची आहे. आणि आता किती फिनिशिंगसह लागली असेल, खूप छान लागते, म्हणजे अटॅच होते एकदम फिनिशिंगसह. बघा खूप सुंदर झालेले आहे. हे बघा पाहू शकता तुम्ही, कुठेही धागे दोरे आता निघणार नाहीत अजिबात. हे बघा, तर अशी कवर शिलाईसह केली ना तर खूप छान फिनिशिंगसुद्धा येते. तर आता इथे सुद्धा दाब शिलाई मारून घ्यायची आहे दोन्ही साईडला.
तर ही पहा आपली बाही म्हणजे तयार आहे, खूप सुंदर झालेली आहे ही बघा. आणि पफसुद्धा खूप छान आलेला आहे. तर हे बघा आता काय करायचं आहे, म्हणजे पलटी केल्यावर इथेसुद्धा एक दाब शिलाई मारून घ्यायची आहे आणि इथेसुद्धा एक दाब शिलाई मारून घ्यायची आहे. तर आता मी दोन्ही मारून घेतल्या आहेत दाब शिलाई दोन्हीकडच्या. तर आता इथे आपल्याला दंडघेर टाकून घ्यायचा आहे. म्हणजे हे बघा हे इकडे एक्स्ट्रा होतं, तर बघा हे आणि हे एकमेकांवर व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. जे कमी जास्त असेल ते कट करायचं आहे. तर आता दंडघेर टाकते. तुमचा जो दंडघेर असेल तो टाकायचा आहे 5 आणि 2 इंच प्लस करते. तर आता हे बघा हे असं जोडून घ्यायचं आहे हे बघा, आणि हे आता एक्स्ट्राचं कट करायचं आहे. तर ही पहा आपली सुंदर बाही तयार आहे. तर तुम्हाला इथे लेस वगैरे लावायची असेल तर लेसही लावू शकता. तर ही बघा मी ही लावणार आहे लेस. तर तुम्हाला कोणती तुमच्या आवडीनुसार तुम्ही लेस लावू शकता. हे बघा अशी. तर हे पहा दोन्ही स्लीव्ज तयार आहेत आणि म्हणजे हे आता ज्या पद्धतीने दाखवले त्याच पद्धतीने दुसरी बाहीसुद्धा तयार करून घ्यायची आहे. तर हे पहा दोन्हीसुद्धा खूप सुंदर झालेले आहेत. तुम्ही इथे कोणतीही लेस वापरू शकता, नाही वापरली तरीही चालेल. तर पाहू शकता लुक हिचा खूप सुंदर आलेला आहे. आणि म्हणजे ह्याच ब्लाऊजची बॅक नेक डिझाईनसुद्धा चॅनलवर अपलोड आहे, तर ती डिझाईन पाहिली नसेल तर तीही व्हिडिओ जाऊन पहा. तर हे बघा ही डिझाईनची व्हिडिओ पूर्ण डिटेल्समध्ये आहे. तर ही बघा कमी बॉर्डरमध्ये डिझाईन बनवले, तर तीसुद्धा व्हिडिओ तुम्ही जाऊन चॅनलवर पाहू शकता. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.